तर ओबीसीच्या अस्तित्वासाठी जलसमाधी आंदोलन सध्या सुरू आहे. मरीन ड्राईव्ह इथे जलसमाधी आंदोलन सुरू आहे. लक्ष्मण हाके आणि मंगेश ससाणे यांचं हे आंदोलन सध्या सुरू आहे.
अस्तित्वासाठी जनसमाधी आंदोलन अशा पद्धतीचं यांनी इकडे नाव दिलेलं आहे. ओबीसीला निधी, जागा, फेलोशिप मिळालीच पाहिजे अशाच पद्धतीच्या मागण्या ज्या आहेत त्या त्यांच्या आहेत. ओबीसीचा संघर्ष अटळ आहे, ओबीसीचा निधीचा दुष्काळ कधी संपणार अशा पद्धतीचे जे बोर्ड आहेत ते इथे लावण्यात आलेले आहेत आणि गिरगाव चौपाटीवर हे आंदोलन सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीतच हे सगळे जे आहेत हे PhD student आहेत आणि आपण बघतोय की लक्ष्मण हाके असतील किंवा ससाणे असतील, हे सगळे लोक या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. ओबीसी मंत्री हाय हाय, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा अशा पद्धतीचे बोर्ड जे आहेत ते लावलेले आहेत. आपण जर बघितलं तर एकीकडे अधिवेशन सुरू आहे आणि अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर या लोकांनी इथे आंदोलन केलेलं आहे. नाशिक तसंच इतर सर्व जगा ठिकाणून हे लोक इथे आलेले पाहायला मिळतात आणि एकंदरीतच लक्ष्मण हाके स्वतः या आंदोलनात उतरलेले आहेत. आपण त्यांना विचारूया की नेमकं काय त्यांचं म्हणणं आहे आणि दादा, काय सांगाल, काय मागणी आहे?
आज पावसाळी अधिवेशन चालू आहे. महाज्योतीसाठी 730 कोटी निधीची मागणी केलेली असताना या उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्र्यांनी आमच्या तोंडाला पानं पुसलीत, फक्त 203 कोटी दिलेत. सारथीसाठी 25 एकर जागा, 1300 कोटी निधी. महाज्योतीचं साधं मुख्यालयाला जागा दिली जात नाही. हे सगळे PhD चे विद्यार्थी आहेत. सारथीला, बार्टीला PhDच्या विद्यार्थ्यांना फेलोशिप दिली जाते आणि आमचे हे विद्यार्थी, या विद्यार्थिनी काही माता आहेत, यांना ही फडफड करावी लागती. यासाठी आम्ही इथं जलसमाधी आंदोलन घेतोय. जर हे आता पलीकडं विधानसभेमध्ये बसलेले सगळे जे नेते आहेत त्यांनी दखल घेतली नाही आणि आम्हाला निधी दिला नाही तर आम्ही या समुद्रामध्ये जलसमाधी घेणार.
सर नक्कीच, पण ओबीसी नेते देखील आहेत, गोपीचंद पडळकर सारखे काही नेते आहेत, ते देखील कायमच त्यांचं हे करत असतात, गुणगान गात असतात किंवा ते म्हणतात की आम्ही ओबीसीसाठी केलेलं आहे. तुम्ही त्यांच्या संदर्भात देखील इथे बोर्ड लावलेत, काय सांगाल?
नाही, नक्कीच ओबीसी नेते बोटावर मोजणे इतके, म्हणजे भुजबळ साहेब असतील, गोपीचंद पडळकर असतील, हे सोडले तर कोणीही तोंडातनं ब्रश शब्द काढत नाहीये. फालतू विषयावर ते अधिवेशन लोटलं जातंय. यांनी त्याच्यावर एलिगेशन करायचे, त्यांनी याच्यावर करायचे, पण आमच्या ओबीसीचं भवितव्य हे अंधारात लोटलं जाते. त्या लाडक्या बहिणीसाठी परत 2500 कोटी दिलेत, पण आमच्या विद्यार्थ्यांचा स्टायपेंड, फेलोशिप देण्यासाठी तुम्हाला पैसे नाहीयेत. त्यामुळे हा एवढा मोठा जो अन्याय होतोय, आम्ही सर्वांना इशारा देतो, नाहीतर हे सगळे विद्यार्थी आणि आम्ही जलसमाधी घेणार आहेत.
नक्कीच आपण बघतो एकंदरीतच की हे जलसमाधी घेण्याच्या तयारीत आहेत असं ते म्हणतात. इथे जे बोर्ड आहे ते देखील लावण्यात आलेले आहेत आणि या बोर्डवर देखील शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, जातीवादी वित्तमंत्री चले जाओ अशा पद्धतीचे हे बोर्ड आहेत.
महाराष्ट्र सरकार काय म्हणते, ओबीसी भटक्या विमुक्तांना शिक्षण नाही म्हणते, अशा पद्धतीचे हे बोर्ड लावलेले आहेत. हे जे तुम्ही कुठून कुठून आलात दादा?
मॅडम, आम्ही नाशिकवरून आलेलो आहोत आणि
बीडहून आलो.
तुमच्या बीडमध्ये तर अनेक बाकीचे प्रॉब्लेम देखील आहेत, कसं बघता या सगळ्याकडे?
याच्याकडे का आता ओबीसी कडे पाहण्याचा यांचा दृष्टिकोन जे आहे, आमचे टाळाटाळच करतात प्रत्येक वेळेला. ओबीसी हॉस्टेल असेल, आमची फेलोशिप असेल, इतर शिष्यवृत्ती असतील, सर्व गोष्टीकडे टाळाटाळ चाललेली आहे. आतापर्यंत विद्यार्थ्यांच्या खात्यावर कोणत्याही प्रकारची शिष्यवृत्ती मिळत नाहीये.
दादा, तुम्ही काय सांगाल नाशिकवर?
मॅडम, या ठिकाणी सारथीच्या विद्यार्थ्यांना आणि बार्टीच्या विद्यार्थ्यांना नोंदणी दिनांकापासून फेलोशिप मिळते आणि महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना फक्त 5 महिने आणि 5 दिवसाची फेलोशिप मिळते. नोंदणी दिनांकापासून GR असूनही आम्हाला फेलोशिप मिळत नाही. आमच्या सगळ्यांचं म्हणणं एकच आहे की जर आमच्या दोन भावांना फेलोशिप मिळत असेल तर ती पूर्णपणे फेलोशिप आम्हाला मिळणे पाहिजे आणि फेलोशिप हा आमचा हक्क आहे. आम्ही शेवटपर्यंत लढत आहोत.
नक्कीच आपण बघतोय की हे आंदोलन मध्येपर्यंत गेलेले आहेत. लक्ष्मण हाके आहेत ते मध्ये गेलेले पाहायला मिळत आहेत आणि जो बोर्ड आहे तो ओबीसीच्या अस्तित्वासाठी जलसमाधी अशा पद्धतीचा हा बोर्ड लावलेला आहे. आतमध्ये देखील हे सगळे गेलेले आहेत. इथे विद्यार्थी आहेत, महिला देखील आहेत, अनेक जण इथे जे उपस्थित आहेत. भरती जी आहे ती देखील समुद्राला आलेली आहे आणि या भरतीमध्ये या लोकांनी जलसमाधी आंदोलन करण्याचं ठरवलेलं आहे. ओबीसीच्या अस्तित्वासाठी हे आंदोलन असल्याचं यांचं म्हणणं आहे. वेगवेगळ्या ठिकाणाहून इकडे आलेले आहेत. एकीकडे पावसाळी अधिवेशन जे आहे विधानसभेचं ते चालू आहे आणि या पावसाळी अधिवेशनाच्या दरम्यानच ओबीसीला जे पैसे आहेत, जे विद्यार्थ्यांना त्यांचे पैसे मानधन आहे ते मिळत नाहीये आणि त्यासाठीच हे आंदोलन आहे. मुख्यमंत्री, अर्थमंत्री तुम्हाला पाझर कधी फुटणार अशा पद्धतीचे सवाल जे आहेत ते विद्यार्थ्यांकडून विचारण्यात येतात. काही विद्यार्थ्यांनी देखील इथे आहेत, आपण या विद्यार्थ्यांना विचारूया. ताई, काय सांगाल?
आम्हाला 3 वर्षापासून फेलोशिप दिलेली नाहीये. सारथी, महाज्योती आणि बार्टी या तिन्ही संस्थांना एकत्र न्याय असताना आमच्यावरती अन्याय का होतो हा आमचा प्रश्न आहे आणि आमच्यासाठी आलेला निधी गेला कुठे हा आमचा प्रश्न आहे आणि आम्हाला लवकरात लवकर फेलोशिप मिळावी.
महिला म्हणून तुम्हाला काही त्रास होतोय का?
हो, नक्कीच होतोय. घर सांभाळावं लागतं, त्याच्यासोबत शिक्षणही सांभाळावं लागतं. आज आम्ही आमच्या घरापासून दूर आहे. आता या कंडिशन मध्ये आम्ही वयाच्या या टप्प्यावरती आई वडिलांकडून पैसे मागून आम्ही शिक्षण नाही पूर्ण करू शकत. त्यामुळे
नक्कीच. ताई, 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 तुमच्या हातात बोर्ड आहे, बारामतीचा पोपट काय म्हणतो, ओबीसी भटक्या विमुक्तांना निधी नाही म्हणतो, काय म्हणता तुम्ही? या आरोप तुम्ही डायरेक्ट अजित पवारांवर केलेला पाहायला मिळतो.
अजित पवारांनी आम्हाला फेलोशिप द्यायलाच पाहिजे. आम्ही आता जनसमाधीसाठी इथं आलेलो आहोत आणि जलसमाधी जर झाले तर त्यांच्यावर आरोप येईल. हे ओबीसी भटके विमुक्ती हे समाज आहे. सगळेजण 2-2.5 वर्षापासून आम्ही लढत आहोत. कितीतरी आम्ही आंदोलन केलेले आहोत आणि उपोषणाला पण बसलेले आहोत. खूप काही आम्ही केलेले आहे, तरी आम्हाला निधी उपलब्ध होत नाहीये. हे खूप दुर्दैवाची गोष्ट आहे.
नक्कीच सर, आपण बघतो एकंदरीतच ही खूप दुर्दैवाची गोष्ट असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. आणि एक सर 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 आतमध्ये जाणार. हाके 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 आपण बघतोय की हाके हाके जे आहेत आपण बघतोय की हाके जे आहेत ते आतपर्यंत गेलेले आहेत आणि पूर्ण समुद्रामध्ये बुडताना पाहायला मिळत आहेत ते. अक्षरशः आपण जर बघितलं तर संपूर्ण मध्यपर्यंत ते गेलेले आहेत आणि तरी देखील अजून इथे त्यांना काही फोन आलेला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. एकंदरीतच बघितलं, उठ ओबीसी जागा हो, संघर्षाचा जागा हो अशा पद्धतीचे बोर्ड आहेत. या पलीकडे जर आपण बघितलं तर हाके जे आहेत ते अत्यंत समुद्राच्या मध्यभागी जाण्याचा प्रयत्न करताना पाहायला मिळतात आणि मध्ये बुडताना देखील ते पाहायला मिळतात. संपूर्ण पाणी जे आहे ते त्यांच्या अंगावर येत आहे. खरं तर भरतीची वेळ आहे, पाय देखील इथे ठेवता येत नाहीये. रेती जी आहे, वाळू जी आहे ती सरकताना पाहायला मिळते पायाखालची आणि त्यातच हाके जे आहेत ते आतमध्ये गेलेले पाहायला मिळत आहेत. आपण बघतोय.
आम्हाला काही इथे उपस्थित विद्यार्थ्यांना, हाके साहेबांना, ससाणे साहेबांना काही झालं याचे जबाबदार अर्थमंत्री अजितदादा पवार राहतील, कारण ते ओबीसीचे दादा नाहीयेत, ते भटक्या विमुक्तांचे दादा नाहीयेत. त्यांनी आमच्याबरोबर सावत्रपणेचा व्यवहार केलेला आहे.
आपण बघतोय की पायाखालची माती जी आहे ती सरकते आणि हाके
आम्ही आता चाललेलो आहे, आम्ही आता चाललेलो आहे.
चप्पल गेली, चप्पल गेली, चप्पल गेली, चप्पल गेली. आपण बघतोय की एकंदरीतच हे जे आंदोलन आहे ते पेटलेलं पाहायला मिळत आहे आणि आता इथे काही विद्यार्थी देखील आहेत.
मॅडम, आमच्यासोबत अन्याय होतोय. आमच्यासोबत 3 संस्थेचा GR pass झाला, सारथी, बार्टी आणि महाज्योती, परंतु 2 लोकांना सारथी आणि बार्टीला फेलोशिप पूर्णपणे दिली जाते, पण आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना अजून दिली नाही आहे. म्हणजे हे ओबीसी विरुद्ध जातीवाद झालाय का? आमची लोकसंख्या 54% आहे मॅडम, तरीही आम्हाला 1 रुपया अजून प्राप्त झालेला नाही. म्हणजे आम्ही नेहमी सरकारसोबत बोलायला जातो, पण ते म्हणतात अजून तुमचा निधी यायचा. मग एकीकडे सारथीला तुम्ही इतका भरमसाठ निधी देता, पण महाज्योतीला का बरं देत नाही? मला हे उत्तर हवंय.
नक्कीच खरं तर पायाखालची वाळू जी आहे ती सरकते आणि पूर्ण भरती जी आहे ती येते. मात्र आपण जर बघतोय तर हाके जे आहेत ते अत्यंत पुढे गेलेले पाहायला मिळत आहेत आणि अजूनही इथे कोणी आलेलं नाहीये. खरं तर पोलीस देखील आलेले पाहायला मिळत नाहीये. मात्र एकंदरीतच हे आंदोलन जे आहे ते जन आंदोलन पेटलेलं पाहायला मिळतंय आणि सगळे जे बोर्ड आहेत ते यांनी हाती घेतलेले आहेत. सरकारला थेट प्रश्न विचारताना हे लोक पाहायला मिळतात. मात्र अजूनही कोणताही फोन आमच्यापर्यंत सरकारचा आलेला नाही. आम्ही सगळेजण लांबून आलेलो आहोत. सातत्याने विद्यार्थ्यांचे जे प्रश्न आहे ते मांडत आहोत, तरी देखील सरकारला जाग येत नाही अशा पद्धतीची जी माहिती आहे ते लोक देताना पाहायला मिळत आहे. आपण इथे देखील
2.5 वर्ष झालं आम्ही आंदोलन करतोय, सरकारला जाग येत नाही. सरकार आमच्या भवितव्याशी खेळतंय, सरकार भारताच्या भवितव्याशी खेळतंय. आणि आता आम्हाला हा एकच पर्याय, सरकारनं आमच्यावरती ही वेळ आणलेली आहे की आम्ही PhD न करता, संशोधन न करता, देशाचा विचार न करता सरळ जलसमाधी घ्यावी. आम्ही अजित पवार आणि या सरकारचा निषेध करतो.
नक्कीच सर, आपण बघतो एकंदरीतच की इकडे प्रचंड मोठ्या प्रमाणात आंदोलन जे आहे ते पेटलेलं पाहायला मिळतंय आणि एकंदरीतच जर बघितलं तर या साईडला देखील सगळे जे विद्यार्थी आहेत ते उभे असलेले पाहायला मिळत आहेत. खरं तर जे हाके जे आहेत ते आपण जर बघितलं तर मध्यभागी समुद्रात गेलेले पाहायला मिळतात आणि
हॅलो, पाण्याजवळ ना, पाण्याजवळ. हो.
एकंदरीतच हे आंदोलन जे आहे ते पेटलेले आहे आणि अजूनही फोन जो आहे तो यांना आलेला नाहीये कोणाचाही. सरकारच्या विरोधातलं हे आंदोलन आहे. अनेक वर्ष हे मागणी करतात विद्यार्थ्यांना, विद्यार्थ्यांची ही मागणी जी आहे ती सरकार पूर्ण करत नसल्याचा आरोप जो आहे तो या सगळ्या मंडळींचा आहे. ही मंडळी सगळी लांबून आलेली आहे.
नक्कीच थोडंसं तुला थांबवतेय भाग्यश्री.